जुन्नर तालुक्यात रात्रीपासून संततधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे जुन्नर तालुक्यातील सर्व धरणांमध्ये पाणीसाठ्यात झपाट्यानं वाढ होतीये. यापैकी बहुतांश धरणे ओव्हरफ्लो झाली असून उर्वरित धरणांच्या पाणीसाठ्यात झपाट्यानं वाढ होत आहे. रात्रभर धरण लाभक्षेत्रात जोरदार चाललेल्या पावसामुळे जुन्नर शहराच्या वर्षभराचा पाणीप्रश्न सुटला असला तरी शेतकऱ्यांचे या परतीच्या पावसामुळे अतोनात नुकसान झालंय. धरणाच्या लगत असणाऱ्या भात शेतीला याचा मोठा फटका बसला असून अनेक ठिकाणी शेतांचे बांध फुटलेत तर काही ठिकाणी भात शेती पाण्याखाली गेली. जुन्नर तालुक्यातील धरणांची पाण्याची पातळी येडगाव धरणात 99.35%, माणिकडोह धरण 76.93%, पिंपळगाव जोगे धरण 95.38%, चिलेवाडी धरण 99.30%, घोड धरण 97.58% तर डिंभे, विसापूर आणि वडज ही धरणे 100% क्षमतेनं भरली आहेत. धरणांमध्ये पाण्याची वाढ झाली असल्यामुळे पाणीसाठा नियंत्रित करण्याकरता नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलाय. यामुळे नदीकाठच्या गावातील रहिवाशांना सतर्क राहण्याचे आदेश देखील शासनाने दिलेत. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, Aaj 24 Taas, माणिकडोह.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.